ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
देने नरेश सिकची जी आ रहे हैं, वो भी पैठण से आए हैं. जोरदार तालियां आपके लिए.
आम्ही पैठणकर कार्यक्रमात पैठणच्या गायकांनी मुंबईकरांची मने जिंकली.
आपका शॉर्ट में परिचय करवा रही हूँ.
मुंबई येथे आम्ही पैठणकर कार्यक्रमात पैठणच्या गायकांनी आपल्या सुमधुर गायकीद्वारे मुंबईकरांची मने जिंकली. मुंबई येथील सुप्रसिद्ध गायिका सजना एजी यांचे व्यवस्थापनाखाली स्वराज म्युझिक स्टुडिओच्या वतीने सातव्या वर्धापन दिनानिमित्त पैठणच्या गायकांच्या सन्मानार्थ आम्ही पैठणकर करा ओके शोचे आयोजन केले होते. लायन्स क्लब हॉल, मुलुंड येथे आयोजित शोमध्ये पैठणच्या पाच गायकांबरोबर मुंबईचे 10 गायक सहभागी झाले होते. 2017 साली स्वराज म्युझिक स्टुडिओची सजना एजी व गोपाल जाधव यांनी स्थापना केली. सजना एजी यांनी संगीताच्या क्षेत्रात सात जागतिक विक्रम केले आहेत. नुकतेच मुकेश यांचे जन्मशताब्दीनिमित्त 9 मार्च रोजी आयोजित कार्यक्रमात न थांबता सलग 12 तासात 140 गाण्याचा विश्वविक्रम स्थापित केला. अशा मानाच्या स्वराज म्युझिक स्टुडिओच्या वतीने पैठणच्या गायकांचा सन्मान होणे ही पैठणकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आम्ही पैठणकर कार्यक्रमात सौ वनिता सोनवणे यांच्या होले होले सजना, खिजा भी है वो जवा जवा गीताद्वारे कार्यक्रमांची सुरुवात झाली. व्हॉइस ऑफ मुकेश म्हणून गौरवलेले नरेश सिकची यांनी सजनाजीबरोबर गायलेले युगलगीत हम तुम युग युग से, तसेच मुकेशच्या आवाजातील कई बार यूं ही देखा है, वनिताबरोबर गायलेले दिल की नजर से या गाण्यानं प्रेक्षकांना अक्षरशः डोक्यावर घेतले. सुमधुर आवाजाची गायिका सुनीता राठोड यांनी तूने वो रंगीला कैसा जादू किया, नरेश बरोबर गायलेले युगलगीत देखा है एक ख्वाब तो ये सिलसिले हुए या गाण्यांनी श्रोत्यांची मने जिंकली. डॉक्टर मनीषा ससाने यांच्या आवाजात उडत्या चालीतील जवानी जाने मन व अफसाना लिख रही हूँ या गाण्यावर प्रेक्षकांनी ठेका धरत वन्स मोरने दाद दिली. सुहास कुलकर्णी यांच्या आवाजातील काही दूर, जब दिन ढल जाए, कभी कभी या गाण्यांनी श्रोत्याची अक्षरशः मने जिंकली. मुंबई येथील नेत्रहीन मुलगी रुजल हिने गीत सादर करून प्रेक्षकांच्या अंतकरणात हात घातला. यावेळी मुंबईकरांनी मुंबईपेक्षा पैठणकर भारी घोषणा देत जोरदार प्रतिसाद दिला. पैठणच्या गायकाबरोबर मुंबई येथील विनीत पवार, रुजुल, जयदेव मालवणकर, जनार्दन पांडे ॲडव्होकेट, सुरेश बोबाटे, डॉक्टर RD. Kulkarni, Satish Nivsarkar, Nitin Hirve, सत्यजित साळवे, सुरेखा उजागरे, बालकलाकार आशुतोष जाधव आदी गायक सहभागी झाले होते. सोनाली पाठक यांनी आपल्या अस्सल पुणेरी शैलीत सूत्रसंचालन केले. राजेश वाघमारे यांनी साऊंड व अली सैक यांनी व्हिडिओ व फोटोग्राफीचे काम पाहिले. संचालक गोपाल जाधव यांनी सर्व आलेल्या मान्यवर प्रेक्षकांचे आभार मानले. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.